तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका तन्मय Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सर्वांना पहिल्या प्रथमतः गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. आज तुम्हाला कसा देखावा दाखवणार आहे जो पाहून तुम्ही एकदम चक्क आहात. देखावा आमच्या काकांनी म्हणजेच चिंतामण पाटील यांनी देखावा आहे समुद्र मंथनाचा. तर या व्हिडिओमध्ये कनेक्ट राहतो, दाखवतो देखावा आणि नक्कीच लाय व्हिडिओ पूर्ण बघा.
समुद्र मंथन, समुद्र मंथन.
एकदा दुर्वासा ऋषी इंद्राच्या भेटीसाठी स्वर्गात आले आणि भेट म्हणून दुर्वासा ऋषींनी इंद्राला आपली रुद्राक्षाची माळ दिली. पण इंद्रासनाच्या गर्वात इंद्राने ती माळ न स्वीकारता आपला हत्ती ऐरावताच्या गळ्यात घातली. ऐरावताने ती माळ तोडून स्वतःच्या पायाखाली तुडवली. हे पाहून दुर्वासा ऋषी खूप क्रोधित झाले आणि त्यांनी इंद्राला शाप दिला. ऋषी दुर्वासांच्या श्रापामुळे संपूर्ण सृष्टीवर संकट कोसळलं. आता सर्व देवी देवता दुर्बळ आणि नश्वर झाले होते. देवांच्या याच परिस्थितीचा फायदा घेऊन असुरांचा राजा बळी यांनी देवांवर आक्रमण करून त्यांच्या विरुद्ध सर्व युद्ध जिंकली आणि संपूर्ण विश्वावर असुरांचं राज्य झालं. याच बिकट परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी सर्व देवी देवता भगवान विष्णूला शरण गेले.
या संकटातून मार्ग काढण्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे समुद्रमंथन. समुद्राच्या गर्भात अनेक दिव्य रत्नांबरोबर अमृतही आहे. हे अमृत समुद्रमंथनातून प्राप्त करा. अमृत प्राशन करून तुम्ही अमर व्हाल आणि असुरांवर मात करून संपूर्ण विश्वावर परत देवांचं राज्य होईल. परंतु समुद्रमंथन हे अत्यंत बिकट कार्य आहे. यासाठी तुम्ही असुरांची मदत घ्या.
भगवान विष्णूंच्या आदेशानुसार इंद्राने असुरांचा राजा बळीसमोर समुद्रमंथनाचा प्रस्ताव ठेवला. समुद्रमंथन करण्यासाठी मंदाकिनी पर्वताची रवी आणि वासुकी नागाची दोरी करण्यात आली. स्वयं भगवंत विष्णूंनी कूर्म म्हणजे कासवाचे रूप घेऊन मंदाकिनी पर्वताचा भार आपल्या पाठीवर घेतला. वासुकी नागाची पुढची बाजू असुरांनी आणि मागची बाजू देवांनी पकडली आणि सुरू झालं समुद्रमंथन.
प्रारंभ हुआ सागर मंथन, सागर मंथन. अमृत के लिए सागर मंथन, सागर मंथन. रत्नों के लिए सागर मंथन, सागर मंथन.
समुद्रमंथनामुळे संपूर्ण समुद्र घुसळू लागला होता आणि समुद्रातून एकामागून एक दिव्यरत्न बाहेर येऊ लागली होती. सर्वात प्रथम प्राप्ती झाली ती पारिजात वृक्षाची, त्यानंतर कामधेनू गाय, नंतर कौस्तुभ मणी, त्यानंतर शंकर महादेवांचा शंख, नंतर अप्सरा रंभा, नंतर चंद्र, त्यानंतर प्राप्त झाली सुरा, सुरा म्हणजेच दारू, त्यानंतर ऐरावत हत्ती, उच्चेश्वर घोडा. स्वर्ग सोडून निघून गेलेली लक्ष्मी माता समुद्रमंथनातून परत आली. त्यानंतर आयुर्वेदाचे देव धन्वंतरी. नंतर ज्यासाठी समुद्रमंथन चालू होते ते अमृत प्राप्त झाले. ते अमृत प्राशन करून सर्व देवी देवता अमर झाले. शेवटी समुद्रमंथनातून कालकूट नावाचं भयानक विष बाहेर येऊ लागलं. हे विष एवढं भयानक होतं की संपूर्ण सृष्टीचा विनाश करू शकत होतं. ना देवता ना असुर कोणीही हे विष प्राशन करायला तयार नव्हते. मग स्वयं महादेव शंकर भगवंत तिथे प्रकट झाले आणि त्यांनी हे कालकूट नावाचं भयानक विष प्राशन केलं. महादेवानी हे विष आपल्या कंठातच रोखून ठेवलं आणि त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि म्हणूनच आपण महादेवाला नीळकंठ म्हणूनही ओळखतो. अशा प्रकारे समुद्रमंथन पार पडलं. समुद्रमंथनातून प्राप्त झालेले अमृत प्राशन करून देवी देवता अमर झाले आणि असुरांवर मात करून संपूर्ण सृष्टीवर त्यांनी देवांचे राज्य आणले. संपूर्ण सृष्टी आता ऐश्वर्य संपन्न झाली होती. समुद्रमंथनातून प्राप्त झालेली ही चौदा रत्ने आजही आपल्यासाठी पूजनीय आहेत.